कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
ज्यांच्या कपाळावर टिळा त्यांच्याकडूनच खरेदी विक्री करा-श्री शिरीष महाराज मोरे यांचे म्हसळा जागरण मेळाव्यात हिंदू बांधवांना आवाहन. रायगड जिल्ह्यातील म्हसळा या तालुक्याच्या ठिकाणी हिंदू जागरण मेळाव्याचे आयोजन म्हसळा तालुका हिंदू संघटनेच्या वतीने काल दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी श्री शिरीष महाराज मोरे यांना मुख्य प्रवक्ता म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. या मेळाव्यात हिंदू बांधवांमध्ये लव जिहाद, व्यवसाय जिहाद, फूड जिहाद, लँड जिहादच्या नावाखाली सामाजिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य केल्याने या परिसरात व कोकणपट्ट्यात पूर्वजांकडून जोपासलेल्या सामाजिक एकोप्याला कुठेतरी गालबोट लावून समाजात तेढ निर्माण होणारे विष सोडण्याचे काम या मेळाव्यात केलेल्या वक्तव्यामुळे निर्माण झाले आहे. ज्यांच्या कपाळावर टिळा त्यांच्याकडूनच खरेदी विक्री करा असे आवाहन श्री शिरीष महाराज मोरे यांनी हिंदू बांधवांना केले. व्यवसाय ही जाती धर्मातून होत नसते, तर ते सर्व जनमानसाच्या माध्यमातून होत असते. त्याला जातपात नसते, त्याला टिळा किंवा दाढी टोपी नसते. व्यवसाय हा व्यवसाय असतो. सामाजिक मेळावा होत असताना सर्व धर्म समभावाची शिकवण प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमात प्रमुख वक्ते देत असतात. मात्र या ठिकाणी कुठेतरी चुकीचं वळण वक्तव्यातून घेण्याचे काम श्री शिरीष महाराज मोरे यांच्याकडून झाले. त्यामुळे कुठेतरी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या वक्तव्याने या परिसरात इतर राज्यात ज्या प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करण्याचे कार्य सुरू आहे असे वळण या कोकणपट्ट्याला मिळाले. त्यामुळे अशा गोष्टी भविष्यात सामाजिक एकोप्याला बाधा येईल. या तालुक्यात व कोकणपट्ट्यात अशा प्रकारची शिकवण देणे म्हणजेच आपल्या परिसरात वेगळी परिस्थिती निर्माण करणे असा काही प्रकार या ठिकाणी घडू शकतो. श्री शिरीष महाराज मोरे यांनी दुकानाच्या उर्दू फलकांवरून ते पाकिस्तान बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण होईल असे त्यांनी केलेल्या वक्तव्यावरून दिसून येते.
जर आम्ही हिंदू म्हणून या सगळ्याला आज विरोध केला नाही तर भविष्यामध्ये म्हसळ्याचा सुद्धा बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. येतोय तुमचा चुकीचं नाही ना बोलत मी? माझं लेकरू महत्वाचं आहे का भैयाचं पोट भरणं महत्वाचं आहे? महिला मंडळ, आम्ही काही खरेदी करत नाही. पुरुषाला तुम्ही सांगितलं तरच तो बाजारात जातो, नाही तर त्याला काही एवढी हौस आलेली नाही. तुम्ही संकल्प करा, जर आमच्या पुढच्या पिढ्या निरोगी आरोग्यदायी करायच्या असतील तर कुणावरही दयामया न दाखवता फक्त आणि फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा.
जसं फूड जिहादचं संकट आहे, त्याही पेक्षा.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.